पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या वतीनं चार आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे जागतिक संदर्भ या एका महत्त्वपूर्ण विषयावरती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेमध्ये साधारणपणे सात ते आठ राज्यातून आणि चार विदेशातून जे व्यक्ती आहेत, जे तज्ज्ञ आहेत ते उपस्थित राहणार आहेत. चारशेपेक्षा जास्त शोध निबंध या परिषदेमध्ये सादर केले जातील. या परिषदेमध्ये या परिषदेचं उद्घाटन विख्यात अर्थतज्ज्ञ आणि आपल्या सर्वांना परिचित असलेले डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन चार तारखेला सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये होईल. या परिषदेचा समारोप जो आहे तो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू, एम जी एम विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे सर यांच्या हस्ते समारोपाचा कार्यक्रम पाच तारखेला दुपारी चार वाजता विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र सं संकुलाच्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. जसं मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की चार देशाचे विविध जे तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये उपस्थित राहतील. तमिळनाडू, केरळा, पुन्हा त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, इकडे गुजरात, गोवा या राज्यातून मध्य प्रदेश या या राज्यातून सुद्धा या परिषदेला जे विविध तज्ज्ञ जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आंबेडकरांच्यावर काम केलेले, संशोधन केलेले जे काही संशोधक आहेत, जे तज्ज्ञ लोक आहेत, जे शिक्षक आहेत, जे विद्यार्थी आहेत ते स ते सर्वजण या परिषदे परिषदेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. या परिषदेमध्ये मोठ्या संख्येनं शोधनिबंध आल्यामुळं जे काही जर्नल आहे ते जर्नल त्याच दिवशी आम्ही प्रकाशित करणार आहोत आणि त्याच्यानंतर काही आर्टिकल किंवा जे शोधनिबंध येत आहेत त्याचं पुस्तकाच्या स्वरूपात आम्ही नंतर त्याचे प्रकाशित करू. पण ह्या सगळ्या परिषदेला आपण मोठ्या संख्येनं पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावं या निमित्तानं विनंती करतो.
सर, या कार्यशाळेत बाबासाहेबांच्या कोणत्या कोणत्या जीवन पैलूंचा विषय मांडण्यात येणार आहे?
याच्यामध्ये याच्यामध्ये भारतीय राज्यघटनेवरती चिंतन होईल, त्याच्यानंतर अर्थतज्ञ बाबासाहेबांच्यावर चिंतन होईल, दलितांच्या विषयी केलेलं जे काय काम आहे बाबासाहेबांनी त्यांच्याविषयी चिंतन होईल, महिलांच्या विषयी बाबासाहेबांनी जे काय काम केलेलं आहे त्याच्याविषयी चिंतन होईल, जे काही डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत मग ते सोन नदी प्रोजेक्ट्स असतील किंवा अजून जे काय त्या आपल्या आसाममध्ये किंवा वेस्ट बेंगॉलमध्ये जे बाबासाहेबांनी जे काम काम केलं मोठं, जे धरण निर्मितीचं जे काय काम केलं त्याच्यावर सुद्धा चिंतन होईल. अशा वेगवेगळ्या पैलूवरती बाबासाहेबांच्या या दोन दोन दिवसामध्ये चिंतन मंथन सादरीकरण होणार आहे आणि एक अतिशय इंटेलेक्च्युअल ट्रीट जे आहे ते या निमित्तानं होईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांच्या वर आंतरराष्ट्रीय परिषद घेण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे एका ह्या ऐतिहासिक अशा परिषदेला आपण सर्व पत्रकारांनी उपस्थित राहावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो.
ओके, चालेल. Thank you.